नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतात ते अपडेट्स तुम्हाला टाईम टू टाईम मिळत राहतील. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ आहे ते कोणासाठी आणि काय कर्ज योजना आहे. बघा, अनुसूचित जाती व नवबौद्ध या उमेदवाराचा जात किंवा प्रवर्ग जे बोलतो आपण, कास्ट बोलतो, तर अनुसूचित जाती आणि नवबौद्ध नवबौद्ध यांच्यासाठी हे महामंडळ आहे. मित्रांनो, यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आहेत. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं, याच्या अगोदर मी दोन व्हिडिओज टाकले होते वेगवेगळ्या महामंडळाचे, अण्णाभाऊ साठे महामंडळ कर्ज योजना आणि आजचा व्हिडिओ आहे महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ मर्यादित. यामध्ये बघा वेगवेगळ्या योजना आहेत तिथे दिल्या जातात. पहिला आहे थेट कर्ज योजना, त्यानंतर अनुदान योजना किंवा N S F D C योजना. तर या वेगवेगळ्या प्रकारच्या योजना मित्रांनो आहेत. यामध्ये तुम्हाला कशासाठी या योजनेचा लाभ घेऊ शकता तुम्ही हे तुम्हाला मी दाखवतो. तर पाहूया सुरुवातीला हे आपण पेज ओपन केलेलं आहे, पेज ओपन करतोय आपण. ओके, पेज ओपन केल्यानंतर अशा प्रकारचं एक नवीन पेज तयार झालंय. त्यामध्ये योजना आहेत बघा, राज्य योजना चार प्रकारच्या आहेत, अनुदान, बीज भांडवल, थेट कर्ज योजना आणि प्रशिक्षण योजना. आणि केंद्रीयमध्ये N N S F D C आणि N S K F D C या दोन प्रकारच्या वेगवेगळ्या योजना आहेत. आपण पाहूया राज्य योजनामध्ये. राज्य योजनामध्ये अनुदान योजना जी आहे त्याबद्दल थोडीशी माहिती सांगतो. आणि यामध्ये आणखी एक महत्त्वाचं म्हणजे काय आहे मित्रांनो, जे कागदपत्रे, आता हे कसं आहे, व्हिडिओ जास्त मोठा होईल या हिशोबाने मी काय सांगतो तुम्हाला, जे कागदपत्रे लागतात बघा, कर्ज मंजुरी करता जे कागदपत्रे असतात ते चारच असतात, बरोबर. आणि कशा प्रकारे ते अंमलबजावणी होती ते पण सेमच आहे, म्हणजे चारही जे योजना आहेत त्यामधून अंमलबजावणी जी होणार आहे ती सेमच प्रकारे होते. पण फक्त तुम्हाला ज्या योजनेचा लाभ वगैरे जे बोलतो आपण तर ते वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो पाहूया आपण की कशा प्रकारे कोणत्या कोणत्या योजना आहेत. सुरुवातीची आहे अनुदान योजना, ज्यामध्ये तुम्ही वीस हजार ते पन्नास हजारापर्यंत कर्ज घेऊ शकता. ओके, वीस हजार ते पन्नास हजारापर्यंत कर्ज घेऊ शकता. आणि यामध्ये बँकेचे कर्ज पन्नास टक्के असते, महामंडळाचे अनुदान पन्नास टक्के, म्हणजे मर्यादा किती, दहा हजारापर्यंत आहे मित्रांनो, बरोबर. किमान मर्यादा दहा हजार पर्यंत तुम्हाला त्याचं अनुदान दिलं जातं. हे झालं अनुदान योजनेचं. यामध्ये कागदपत्रे बघा, जातीचा दाखला आहे, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी पुरावा, यामध्ये रेशन कार्ड वापरू शकता, आधार कार्ड वापरू शकता तुम्ही, मतदान कार्ड वापरू शकता किंवा आपलं जे लाईट बिल असतं ते पण तुम्ही वापरू शकता. आणि आपल्याला जो व्यवसाय करायचा आहे त्या व्यवसायाचं कोटेशन, म्हणजेच काय, एखादा व्यवसाय करायचा आहे आपल्याला मशिनरी घेण्यासाठी पैसे लागणार आहेत किंवा एखादा व्यवसाय करायचा आहे आपल्याला सेटअप उभा करण्यासाठी पैसे लागणार आहेत, तर ते वेगवेगळ्या प्रकारचे जे पैसे लागणार आहेत आपल्याला, तर त्याचं कोटेशन आपल्याला कंपल्सरी लागणार आहे, कारण की कोटेशन जर असेल तर आपल्याला बँक तिथे कर्जासाठी आपल्याला फाईल आपली पुढे नेऊ शकते. दुसरी पाहूया आपण योजना मित्रांनो. हे बघा, राज्य योजनामध्येच काय bij bhandwal yojna, यावरती क्लिक करतोय मी. आता आधीचं किती होतं, तुम्ही पन्नास हजारापर्यंत अमाऊंट तुम्हाला भेटत होती, बरोबर. बट यामध्ये एक वेगळी मेथड आहे मित्रांनो, किंवा वेगळी थोडीशी स्कीम आहे ही. यामध्ये तुम्ही पन्नास हजार ते जास्तीत जास्त पाच लाखापर्यंत बँकेमार्फत कर्ज मंजूर करून घेऊ शकता. यामध्ये बँकेचे जे कर्ज आहे ते पंच्याहत्तर टक्के असतं, महामंडळाचे कर्ज वीस टक्के आणि उर्वरित जे पाच टक्के असणार आहे ते उमेदवार म्हणजे जो बिझनेस करणार आहे त्या बिझनेसवाल्याला स्वतःला खर्च करावे लागतात, बरोबर. यामध्ये आपण पाहूया की पंच्याहत्तर हजार, बरोबर, तर पं एक लाखामध्ये पंच्याहत्तर हजार जे आहे ते बँक देणार आहे. मी उदाहरण सांगतोय तुम्हाला, पन्नास हजार ते पाच लाखापर्यंत तुम्ही कोणती पण अमाऊंट घेऊ शकता, बरोबर. यामध्ये या योजनेअंतर्गत बघा पाच लाखापर्यंत गुंतवणूक असणारे प्रकार प्रकल्प विचारात घेतले जातात. महामंडळाकडून वीस टक्के बीज भांडवल दहा हजार अनुदानासह आणि प्रकल्प रकमेच्या पाच टक्के जो आहे ते अर्जदाराने भरायची असते, बरोबर. यामध्ये पण सेम पुरावा लागतात, जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी पुरावा, व्यवसायाचे लायसन्स किंवा जे परमिट वगैरे असतात, किंवा इथे त्यांनी मेन पॉईंट दिला बघा इथे कागदपत्रे वाहनाकरिता, म्हणजे जर तुम्ही एखादं वाहन खरेदी करण्यासाठी या योजनेचा लाभ घेताय तर तुम्हाला लायसन लागणार आहे, बरोबर. आणि यामध्ये परमिट जे आहे ते परमिट तुम-, तुम्हाला लागणार आहे, बरोबर. यानंतर मित्रांनो आहे, यानंतर आहे ते आता दोन लाखाच्या वरची अमाऊंट आहे ही, त्यामुळे तुम्हाला प्रकल्प अहवाल हा लागणार आहे. म्हणजे काय असतं प्रोजेक्ट रिपोर्ट, जे की तुम्ही सी ए कडून घेऊ शकता. आणि एखाद्या व्यक्तीला जे माझे व्हिडिओ पाहणार आहेत त्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर मी जे व्हिडिओज टाकतो मित्रांनो, तर त्या व्हिडिओचा प्रत्येक जी सर्व्हिस आहे ती माझ्याकडे तुम्हाला मिळू शकते. तुम्ही महाराष्ट्रात कुठेही राहताय तर त्या योजनेचा लाभ तुम्हाला भेटू शकतो आणि त्या योजनेसाठी मी तुम्हाला पूर्णपणे मदत करू शकतो, बरोबर. आणि जे वेगवेगळी प्रोसेस आहे त्या प्रोसेस मी तुम्हाला दाखवतो एकदा. हे बघा, एक नंबरचा आहे अर्जदार जिथे राहतो त्या घराची आणि आपल्याला जिथे व्यवसाय करायचा आहे मित्रांनो, बरोबर, जिथे व्यवसाय करायचा आहे त्या व्यवसायाची जागा, त्या जागेची पडताळणी केली जाते. पडताळणी केल्यानंतर जे जिल्हाधिकारी कार्यालयाने एक निवडलेली समिती असते त्या समितीमध्ये जे जिल्हा लाभार्थी निवड समिती आहे त्या डॉक्युमेंटची किंवा ज्या प्रकरणाची छाननी करून मान्यता दिली जाते, बरोबर. यासाठी तुम्हाला तुम्ही ज्या जमिनीवर बिझनेस करणार आहात त्याची पुरेपूर डिटेल तुम्हाला द्यावी लागते. जर तुमच्याकडे स्वतःची जमीन नसेल तर तुम्हाला तिथे भाडेपत्रक तयार करून घ्यावं लागेल, म्हणजेच तुम्ही त्या तुम्ही ते बँकेला किंवा तुम्ही महामंडळाला देऊ शकता.
तीन नंबर आहे लाभार्थी निवड समितीमध्ये मंजूर झालेली कर्ज प्रकरणे. हे काय करतात, जी समिती असते ती बँकेकडे मंजुरीसाठी पाठवतात, म्हणजे मंजुरीस्तव शिफारस करण्यात येते तुम्हाला महामंडळाकडून, बरोबर. म्हणजे याचा अर्थ काय आहे की तुम्हाला तिथे, अ, आपण आता बँकमध्ये जर नॉर्मल जातोय तर आपल्याला साक्षीदार लागतात वगैरे खूप साऱ्या गोष्टी लागतात, पण तुम्हाला इथे काय आहे, महामंडळ तुमचा साक्षीदार असणार आहे आणि महामंडळ तुमची शिफारस बँकेकडे करणार आहे. हा एक तुमच्यासाठी बेनिफिट आहे. बट आता तुम्ही बोलताल की ही कर्ज योजना सगळ्यांसाठीच आहे, आहे सगळ्यांसाठीच, पण ज्यांचा व्यवहार प्रॉपर असेल बँकेमध्ये किंवा त्यांनी एखादं कर्ज घेतलंय आणि ते थकीत नसायला पाहिजे. म्हणजे काय, आपण एक दोन, अ, कर्ज घेतो, ऑनलाईन ॲपचं कधी कर्ज घेतो किंवा आपण रँडमली पीक कर्ज वगैरे घेतो, तर जे कर्ज घेतलेलं असतं आपण ते आपल्याला पूर्णपणे पेड केलेलं असायला पाहिजे, म्हणजे भरलेलं असायला पाहिजे. तुमची जर रक्कम काही बाकी असेल तर तुम्हाला ती भरावी लागेल आणि त्यानंतरच तुम्ही ती कर्जाची प्रोसेस तुम्ही पुढे नेऊ शकता, बरोबर. यानंतर योजना आहे मित्रांनो बघा, हे झालं आपली bij bhandwal yojna झाली. यानंतर आहे थेट कर्ज योजना. बघा, थेट कर्ज योजना आणि प्रशिक्षण योजना. आता थेट कर्ज योजना काय आहे ती पाहूया आपण. ओके, आता थेट कर्ज योजनावरती मी क्लिक केलंय. यामध्ये थेट कर्ज किती भेटतंय, एक लाखापर्यंत तुम्हाला कर्ज भेटतंय. यामध्ये महामंडळाचं जे कर्ज असतं ते पंच्याऐंशी हजार रुपये असतं आणि, अ, बाकीचे जे दहा हजार जे आहेत ते अनुदान असतं तुम्हाला, आणि, अ, पाच हजार हा स्वतः म्हणजे एखादा आपल्याला बिझनेस करायचा आहे तर त्या बिझनेस करण्यासाठी पाच हजार कमीत कमी तुमच्याकडे असायला पाहिजेत मित्रांनो, बरोबर. आणि हे जे कर्ज दिलं जातं त्याची परतफेड तीन वर्षात करायची आहे तुम्हाला, म्हणजे छत्तीस महिन्यामध्ये. आणि, अ, याचं जे व्याजदर आहे मित्रांनो सगळ्यात कमी आहे, जे की फक्त चार टक्के व्याजदर आहे, ते पण काय दर साल म्हणजे काय पूर्ण वर्षाला. जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी आणि कोटेशन हे तर कंपल्सरी असणार आहे. या चार गोष्टी पण तुम्हाला सांगितल्या त्या हिशोबानेच आहेत, जे की तुम्हाला पडताळणी केली ते राहत्या घराची, अ, प्रादेशिक व्यवस्थापक जे आहेत त्यांची मंजुरी व निधी मागणी केली जाते आणि कर्ज प्रकरणात निधी मागणी करून तुम्हाला जे आहे लाभार्थ्याच्या सहभागाची रक्कम उघडून पहिला हप्ता पंच्याहत्तर टक्के अदा केला जातो. म्हणजे काय की तुम्ही पंच्याहत्तर टक्के घेतले आणि त्यानंतर तुम्ही उद्योग सुरू करणार, उद्योग सुरू केला, उद्योग सुरू केल्यानंतर त्याची पडताळणी होणार आणि पडताळणी झाल्यानंतर तुम्हाला त्याची पंचवीस टक्के उरलेली रक्कम ती दिली जाते. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो हे जे आहे थेट कर्ज प्रकरण, ओके, थेट कर्ज योजना ही सगळ्यात बेस्ट योजना आहे. याचा तुम्ही लाभ घेऊ शकता, कारण की तुम्हाला जास्त कुठे बँकेकडे वगैरे जायचं नाहीये, तुमचं फक्त व्यवस्थित रेकॉर्ड असायला पाहिजे, तुम्हाला कुठे जायचं नाही, फक्त महामंडळाकडे तुम्हाला ती कर्जाची, अ, फाईल वगैरे करायची आहे, बरोबर. यानंतर आपण पाहूया प्रशिक्षण योजना.
हे बघा प्रशिक्षण योजना, यावरती क्लिक केलं मी तिथे. तर प्रशिक्षण म्हणजे काय, जी आपण प्रशिक्षण योजना राबवतो यामध्ये महात्मा फुले, हे बघा थोडंसं झूम आउट करून दाखवतो मी तुम्हाला, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल. यामध्ये महात्मा फुले जे विकास महामंडळ आहे त्यामध्ये विविध योजना ज्या राबवल्या जातात, त्यामध्ये प्रशिक्षण योजना जी आहे त्यामध्ये विशेष विविध कौशल्य विकास प्रशिक्षण मोफत देण्यात येते. यामध्ये प्रशिक्षण कालावधीमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला एक हजार दरमहा एवढे विद्यावेतन दिले जाते. म्हणजे काय, तुम्ही प्रशिक्षण घेण्याकरताही तुम्हाला एक हजार रुपये तुम्हाला दिले जाते. आणि तसेच प्रशिक्षण अभ्यासक्रमावर जास्तीत जास्त बारा हजार पर्यंत प्रति विद्यार्थी प्रशिक्षण शुल्क महामंडळामार्फत अदा केले करण्यात येते, बरोबर. आणि हा जो प्रशिक्षणाचा कालावधी असतो दोन ते चार महिन्याचा असतो मित्रांनो. आणि अर्जदाराची निवड जी केली जाते, आता बघा तुम्हाला इथे सदर योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना स्वयंरोजगार करण्याच्या दृष्टीने प्रशिक्षण दिले जाते. त्यामध्ये काय असणार आहे बघा तुम्ही, कशाचे प्रशिक्षण दिले जाते, वाहन चालक, टीव्ही व्हिडिओ, रेडिओ दुरुस्ती, टेलरिंग मित्रांनो, वेल्डिंग, फिटर, संगणक रिलेटेड, ईमेल व विविध वेगवेगळे व्यवसाय जे असतात त्या रिलेटेड तुम्हाला तिथे काय दिलं जाते, प्रशिक्षण दिलं जातं, बरोबर. आता या अर्ज हे जे प्रशिक्षण आहे त्यासाठी पण कागदपत्र सेम लागतात मित्रांनो. आणि हा जो अर्ज करायचा आहे तो जिल्हा कार्यालयामार्फत अर्ज मागवण्यात येतात. ओके, जिल्हा कार्यालयात अर्ज हा दिला जातो मित्रांनो, बरोबर. यानंतर आपण पाहूया केंद्रीय योजना आहेत दोन. ओके, एन एस आपण काय N S F D C योजना, यामध्ये व्यवस्था त्यांनी खूप जास्त महत्त्वाची माहिती दिली आणि खूप जास्त माहिती दिली, बरोबर. हे बघा, ज्या वेगवेगळ्या योजना सेंट्रलच्या असतात यामध्ये मुदती कर्ज भेटतं, कर्ज मर्यादा तीस लाखापर्यंत तुम्ही कर्ज घेऊ शकता, बरोबर. एन एफ डी सी जे आहे ते पंच्याहत्तर टक्के अमाऊंट भेट देतं तुम्हाला, वीस टक्के हे महात्मा फुले मागास विकास महामंडळ जे आहे ते देतं आणि पाच टक्के जी अमाऊंट आहे ती तुम्हाला स्वतःला घालावी लागते. आणि जे व्याजदर असतो मित्रांनो, व्याजदर पाच लाखापर्यंत सहा टक्के आहे आणि पाच लाखाच्या पुढे जर तुम्ही अमाऊंट घेताय तर तुम्हाला आठ टक्क्याचा व्याजदर तिथे दिला जातो. इथे बघा सूक्ष्म पत पुरवठा आहे पन्नास हजाराचा, महिला समृद्धी आहे पन्नास हजार, महिला किसान योजना आहे पन्नास हजार, शैक्षणिक कर्ज आहे देशांतर्गत, म्हणजे इथं जर घ्यायचं असेल आपल्या देशामध्ये दहा लाखापर्यंत, देशाच्या बाहेर असाल तुम्ही तर वीस लाखापर्यंत, आणि तुम्हाला चार ते साडेतीन ते चारपर्यंत तुम्हाला याचं व्याजदर असतं. आणि इथे सेम गोष्टी आहेत, जातीचा उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, लायसन्स लागतील जे आपल्याला व्यवसाय करायचा आहे त्याचे, आणि जी प्रोसेस केली जाते ती प्रोसेस सेम पद्धतीने तुम्हाला करण्यात येते मित्रांनो, बरोबर. हे झालं N S F D C योजना. आणि शेवटची जी आहे N S K F D C योजना, बरोबर. यामध्ये पण सेम गोष्टी आहेत, याच्यामध्ये पण वेगळं काही नाही आहे. पण सफाई कामगार दाखला, याच्यामध्ये काय चेंजेस आहेत मित्रांनो, की सफाई कामगार दाखला लागतो इथे आणि बाकीच्या गोष्टी सेम प्रकारचे आहेत, बरोबर. आणि यामध्ये आणखी एकदा सांगतो कोण कोण लाभ घेऊ शकतं, तर इथे आहे अनुसूचित जाती व नवबौद्ध हे या प्रवर्गातील व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आता तुम्हाला याच्या खाली बघा कमीत कमी पंधरा महामंडळ वेगवेगळे आहेत, तर प्रत्येक महामंडळाचा व्हिडिओ मी टाकणार आहे. आणि त्या योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल मित्रांनो तर तुम्ही बिनधास्त सोना एंटरप्राइजेसला कॉल करू शकता. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते जे बटन आहे बेल आयकॉनचं ते दाबा, म्हणजेच तुम्हाला जे अपडेट्स असतील व्हिडिओ टाकल्या टाकल्या तुम्हाला लगेच तिथे अपडेट्स मिळतील. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.